या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. वाघाची कातडी व हत्तीचे दात तस्करी करणाऱ्या इसमास टेम्भुर्णी पोलीस स्टेशनकडून अटक. सोलापूर जिल्ह्यातील पुणे सोलापूर महामार्गावर असलेल्या टेम्भुर्णी गावात पोलिसांनी मोठी कारवाई केली. खबऱ्याने टीप देताच पोलिसांनी ताबडतोब छापा टाकला आणि वाघाची कातडी, हस्तिदंत जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात वाघाची कातडी व हस्तिदंताची किंमत लाखोंच्या घरात आहे. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी अमोल विजयकुमार शहा वय पंचेचाळीस वर्ष राहणार ढवळेनगर, टेम्भुर्णी, जिल्हा सोलापूर यास अटक केली. कोर्टात हजर केला असता कोर्टाने चोवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. खबऱ्याच्या एका टीपमुळे पोलिसांनी ही यशस्वी कारवाई केली. टेम्भुर्णी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका टीपमुळे वाघाची कातड आणि हस्तिदंत जप्त करण्यात आलाय. खबऱ्याकडून मिळालेल्या गोपनीय बातमीवरून एकवीस जून रोजी अमोल विजयकुमार शहा यांच्या राहत्या घरी पोलिसांनी पंचासमक्ष छापा टाकला. घर झडती घेतली असता घरामध्ये अंदाजित अडीच लाख रुपये किंमत असलेली वाघाची कातडी आढळून आली. एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वाघ सदृश्य वन्यजीव प्राण्याचे सोलून काढलेले, कडक झालेले व सुकवलेले कातडे आढळून आले. सदर कातड्याची नाकापासून शेपटापर्यंत एकूण लांबी एकशे आठ सेंटीमीटर आहे. शेपटीची लांबी पंधरा सेंटीमीटर, त्या चार पाय असून पुढील पायाची उंची तेवीस सेंटीमीटर व मागील पायाची उंची चोवीस सेंटीमीटर अशी आहे. सदर वाघाचे कातडे चारही पायास नखं नाहीत. उजव्या भागाच्या मांडीजवळील कातडी कापल्याचं दिसतंय. कातड्यात चिक चिटकलेले चार सुळे दात व अर्धवट तुटलेले अकरा दात आहेत. टेम्भुर्णी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमोल शाह यांचा घरझडतीत एक लाख रुपयांचा एक हत्तीच्या दातासारखा दिसणारा दात आढळून आलाय. हा हत्तीचा दात अठ्ठावीस सेंटीमीटर लांबी व बाहेरील व्यास साडेतीन सेंटीमीटर व आतील व्यास दोन पूर्णांक नऊ सेंटीमीटर आहे. तसंच एका टोकानं अंदाजे सात सेंटीमीटर कोणाच्या आकारासारखी पोकळी, दुसऱ्या टोकास काळसर भरीव व ओबडधोबड असलेला स्किन रंगाचा हस्तिदंत आहे. वाघसदृश वन्य प्राण्याची कातडी व हस्तिदंत कुठेतरी शिकार करून विक्री करण्याच्या उद्देशानं त्याच्या ताब्यात मिळून आलाय. टेम्भुर्णी पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबल गणेश अंकुश जगताप यांनी फिर्याद दिली आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचं कलम नऊ, एकोणचाळीस, अठ्ठेचाळीस अ, एकोणपन्नास, एक्कावन्न प्रमाणे गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी आरोपी अमोल शाह यास माढा न्यायालयात उभं केलं. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी क्षीरसागर यांनी अमोल शहाला चोवीस जून रोजपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकारतर्फे वकील ॲडव्होकेट पूनम देशमुख यांनी काम पाहिलं. सदरची कारवाई खाली पोलीस निरीक्षक Narayan Pawar, P S I Deepak Bhintade, Purushottam Dhapte, Ganesh Jagtap, Ganesh Ingole, police मुख्यालयाकडील police constable Vivekanand Kadlaskar, Sachin Malge, Sandeep Gotsurve, Govind Thopte, महिला पोलीस कॉन्स्टेबल शीतल जगताप व वन विभागाचे शुभम धायतडक यांनी केले. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे करतायत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Narayan Pawar, Tembhurni police station. Tembhurni police station हद्दीमध्ये दिनांक एकवीस सहा पंचवीस रोजी पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की टेंभुर्णी येथे राहणारे इसम नामे अमोल विजयकुमार शहा यांचे राहते घरी त्यांच्याकडे हत्तीचा दात आणि वाघाची कातडी ही त्या ठिकाणी त्यांच्याजवळ ते विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून आहेत, अशी अ, गोपनीय बातमीदारामार्फत पोलिसांना मिळाल्याच्या नंतर नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक भिंताडे साहेब तसेच अ, आम्ही स्वतः आणि पोलीस स्टाफ पंचासह सदर अ, ठिकाणी जाऊन अ, आम्ही पंचासह अ, आमची झडती देऊन अ, सदर इसमाच्या घराची घरझडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये त्यांच्या ताब्यात अ, एक हत्तीचा दात आणि एक अ, वाघाची कातडी मिळून आली. त्यावरून सदर ठिकाणी पंचनामा कारवाई करून अ, सदरची कातडी आणि अ, दात अ, जप्त करून ताब्यात घेऊन अ, अमोल विजयकुमार शहा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अ, न्यायालयाने त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. अ, पुढील अधिक तपास अ, पोलीस उपनिरीक्षक धापटे हे करत आहेत.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.